नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच एक भयानक बातमी समोर येतेय. नव्या वर्षाचं राज्यभर स्वागत करण्यात आलं. सरत्या वर्षाला निरोप आणि नव्या वर्षाचं स्वागत करण्यासाठी अनेक जणांनी मंदिरात जाणं पसंत केलं. नव्या वर्षात देवदर्शनाला जाताना काळाने घाला घातला. काय घडली या घटना, त्याआधी डिजिटल Davandi चॅनलला पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. अक्कलकोटमध्ये दर्शन घेऊन गाणगापूरकडे निघालेल्या भाविकांच्या गाडीचा अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी येथे आज सकाळी भीषण अपघात झाला. स्कॉर्पिओ कार आणि आयशर टेम्पोची समोरासमोर धडक बसल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचे देवदर्शन करून गाणगापूरकडे जात असताना सकाळी 7 वाजेच्या सुमारास हा अपघात झाल्याची घटना घडली. या अपघातात कारमधील 2 महिला आणि 2 पुरुष जागीच ठार झाल्याची माहिती समोर आली आहे, तर 7 जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातग्रस्त सर्व भाविक नांदेड जिल्ह्यातले असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करण्यात आला. अपघातस्थळी अक्कलकोट पोलीस दाखल असून जखमींना तातडीने अक्कलकोट येथील सार्वजनिक रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी अधिक तपास सुरू असून अपघातग्रस्ताच्या नातेवाईकांशी देखील पोलिसांनी संपर्क साधलाय.